पूर्ण घ्या. दोघे येतो का आम्ही? आडवा मोड.
आले आले.
नमस्कार आजी.
पथ्य नमस्कार.
नमस्कार.
बरं हे पथ्य पाणी काय आहे?
पथ्य पाणी मी सर्व सांगेल तुम्हाला. बरं औषध किती दिवस झाले तुम्ही आता चालू केलंय गुडघे दुखीचं?
मला वाटते सोळा का सोळा सतरा अठरा एकोणीस वीस.
चार स- पाच सहा दिवस झाले.
हो.
पाच सहा दिवस झाले. बरं औषध कसं खात होते तुम्ही?
त्या गोळ्या आहेत ना मोठ्या ते जेवण झाल्यावर दहा मिनटानं कुटून गरम पाण्यात.
हम्म, हम्म. गरम पाण्यात पिऊन घ्यायचं.
कोमट.
आणि दुसरं एक औषध जे होतं ते?
ते रात्री झोपताना जेवण झाल्यावर कोमट पाण्यात.
कोमट पाण्यात.
हां.
सहा सात दिवस झाले औषध घेऊन.
हो.
बरोबर. आता तुम्हाला अगोदर चालता येत होतं का? म्हणजे चांगल्या प्रकारे चालता येत होतं का?
नाही चांगल्या प्रकारे चालतं आणि झोप जातात खूप.
झोक जात होते.
झोप जातात.
असं. आणि आता तुम्हाला एक सहारा म्हणून चांगलं बरं वाटतंय का? किती किती वाटतंय आता?
हो हो. पुष्कळच बरं वाटते.
म्हणजे आता मोकळं तुम्ही थोडंफार चालू शकता काठ काठी न घेता.
हो. नाही पण झोप जातात माझी कुठेही पडायची.
झोप जातो ना.
अशी झोक जाय झोक जास्त जास्त जात होते.
हो.
आणि आता जातात का झोक जास्त?
जातात.
पहिले इतके?
पहिले इतकी नाही पण सकाळी उठलं याच्यावर पाय ठेवलं की पडायची भीती वाटत.
अच्छा अच्छा. आणि आता वाटतंय का तशी भीती?
आता तेवढी नाही वाटत.
तेवढी वाटत नाही.
हां हां हो बरं बरं वाटते बरं
बऱ्यापैकी समजा कमी वाटतंय तुम्हाला. एक सहा सात दिवसामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी आराम वाटतोय.
हो.
आता चालायला काय प्रॉब्लेम? म्हणजे आता काठी घेऊन तुम्ही थोडंफार चालू शकता का?
हो.
आणि अगोदर चालत शकत होते तुम्ही तसं?
नाही चालत होते तसे धरू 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 धरू.
कशाला धरून चालू शकत होते? आता आम्हाला एकदा चालून दाखवता का? काठी न घेता.
हो दाखवते.
चला मग दाखवा.
महाराज रामा.
मनाने उठायचं एकदम सावकाशपणे चालायचं. जास्त आता लोड नाही द्यायचं कारण आपलं पाच सहा दिवसाचंच औषध आहे.
हो हो.
हा एकदम सावकाश चालायचं काठी न घेता.
महाराज रामा.
नाही धरू नका. जसं मनानं चालता येईल तसं चाला. अगोदर तुम्हाला चालता येत नव्हतं तसं बरोबर?
हो ना. फार एवढाले गुडघे सुजत होते बाबा.
गुडघे सुजत होते का?
एवढाले सुजत होते.
नाही पहिले.
आता?
थोडंसं कमी.
आता कमी झाले. चला चालून दाखवा.
हा पाय जास्ती.
हा पाय जास्त दुखतो.
हो.
मनाने चला सावकाश हा.
हो.
आणि जास्त पाय गळून गेले आता तुम्हाला सांगायचं. चला एकदम सावकाश. धरू नका फक्त. आता त्या बेडवरती जाऊन बसायचंय तुम्हाला.
महाराज रामा. हे रामा.
आता किती आराम वाटतोय आजी तुम्हाला?
बराच वाटून राहिला.
एक तरी किती टक्के आता शंभर टक्केच्या हिशोबाने म्हटलं तर किती टक्के चालतो हे वाटतंय तुम्हाला फरक?
वाटून राहिला. तीस चाळीस वाटून राहिला.
तीस चाळीस टक्के आराम वाटतोय.
हो.
अगोदर काठीच घ्यावं लागायचं तुम्हाला चालताना.
हो काडी नाही तर धरत धरत धरत.
अच्छा अच्छा.
धरल्याशिवाय याला धर त्याला धर त्याला धर त्याला धर.
हा.
अच्छा अच्छा. आणि आता? म्हणजे तुम्ही आता तिथून आपण बघितलं की आपण काठी न घेता कशाला हात न लावता चालू शकताय तुम्ही.
हां. हां हां. पथ्य पाण्याचं
मी तुम्हाला सर्व पथ्य पाणी सांगणार कसं काय.
चालू ठेवायचं.
बिंदास खायचं. थोडं थोडं सर्व काही खायचं.
हां.
हा पथ्य त्याला नाही औषधाला जास्त.
गोड तर नाही चालत.
तेलकट खायचं नाही फक्त एवढं करायचं. बाकी हा तळलेलं खायचं नाही.
तळलेलं. हां काय?
उड उडदाची डाळ काही
हा सर्व सर्व खाऊ घाला त्यांना.
भात बीत सगळं.
भात भात.
सर्व बाकी. भात जे वावडे सांगत नाही ते खाऊ घाला.
बरं बरं.
फक्त तेलकट नाही खाऊ घालायचं. या वयात नाही. आमच्या वयामध्ये सुद्धा कोणी तेलकट जास्त खायचं नसतं.
हो हो बरोबर आहे.
हो खाऊ खाऊ
या वयात आपलं तेलकट कमी ठेवायचं. काय वाटतं तुम्हाला? आता तुम्ही पूर्णपणे बरे व्हाल का? औषधाच्या हिशोबाने जर विचार केला तुम्ही तर.
होईल होईलच वाटतं.
खात्री वाटते का तुम्हाला औषधाबद्दल की अगोदर जे तुम्ही मेडिसिन खात होत्या त्याच्यात आणि याच्यात आता बदल वाटतोय का भरपूर?
खात्री वाटते खात्री वाटते. हो फरक तर वाटतो गडे.
हो का?
हो.
अच्छा मी तेच
आणि हे संधिवात जाईल काय ना?
सांधेवात गुडघेदुखी सर्व जाणार त्यांनी. तुम्हाला सांधेवातीत बी बरंच आराम वाटत असेल.
हो का? संधिवात हे खांदे भयंकर
भयंकर दुखायचे. आता दुखतात का पहिले इतके?
दुखतातच.
हा नाही. अगोदर जे सुरुवातीला दुखत होते तसे आता दुखतायत का?
तितके नाही नाही तितके नाही दुखत जरा कमी झाले कमी झाले.
तितके नाही दुखत. आपलं पाच सहा दिवसाचं औषध आहे आपलं.
हो हो हो.
पाच सहा दिवसामध्ये जर म्हणलं तुम्हाला तीस चाळीस टक्के आराम म्हटलं तर आपण ऑपरेशन न करता काही न करता बऱ्यापैकी त्यांना आराम वाटतोय बरोबर?
त्याला काही लावायचं का?
लावायची गरज नाही काहीच नाही.
हो दादा.
फक्त तीन महिने रेग्युलर हे करायचं.
करू बंद?
हो.